अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यामध्ये करण्याचे जे पारायण आहे म्हणजेच श्री शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण विधीबद्दल माहिती जाणून घेऊया. परमेश्वर आराधनेचे जे अनेक प्रकार आहेत त्यात सदग्रंथांचे पोथीचे पारायण हा एक सर्वमान्य प्रकार आहे. पारायण याचा अर्थ एखाद्या पवित्र ग्रंथाचे क्रमशः संपूर्ण वाचन. त्यामध्ये उदाहरणार्थ गुरुचरित्र पारायण, भागवत पुराण, रामायण, गजानन महाराजांची पोथी इत्यादी अनेक प्रासादिक ग्रंथांचे पारायण करण्याची पद्धत आहे. अनेक भाविक श्री शिवलीलामृत ग्रंथाचे नित्य पारायण सतत करतात. विशिष्ट हेतूने पारायण किती दिवसांत करावे याबद्दल माहिती जाणून घेऊया. तर कित्येक जण एका दिवसात किंवा तीन दिवसात पण पारायण करतात. सोय म्हणून ते ठीक असले तरी ते शास्त्रसंमत नाही. कोणतेही पारायण हे सात दिवसांत करावयाचे असते. परीक्षित राजाला शुकदेवांनी सात दिवस भागवत पुराण सांगितले, त्यामुळे परीक्षित राजा उद्धरून गेला. तेव्हापासून सप्ताह पारायण पद्धती रूढ झाली. काही विशिष्ट हेतू मनात धरून पारायण करावयाचे असेल तर ते सात दिवसांचे सप्ताह पारायणच करावे. आता हे पारायण केव्हा करावे, कसे करावे याच्याबद्दल जे आचार नियम आहेत ते नियम काय आहेत ते जाणून घेऊया. दिनशुद्धी पाहून कोणत्याही दिवशी पारायण सुरू करण्यास हरकत नाही, विशेषतः श्रावण महिन्यामध्ये. कित्येक साधक त्रिपुरी पौर्णिमा, दत्त जयंती, महाशिवरात्री या दिवशी पारायण संपेल अशा बेताने पारायण सुरू करतात, ते बरोबरच आहे. तथापि इतर वेळा सोमवार हा शेवटचा दिवस येईल अशा बेताने पारायण सुरू करावे किंवा सोमवारी प्रारंभ करून रविवारी समाप्ती करावी. श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही पारायण सुरू करू शकता. पारायण हे आपण आपल्या राहत्या घरी, घरातच, देवघरात किंवा जेथे आपण देव ठेवलेले असतील तेथेच देवाकडे तोंड करून पारायण करावे. म्हणजेच पूर्व दिशेला तोंड करून पारायण करावे. घरात केलेल्या पारायणाचा घरातील वातावरणावर, घरातील व्यक्तीवर, वास्तूवर इष्ट चांगला असा परिणाम होतो. म्हणून घरात पवित्र स्थानी पारायण करावे. श्रावण मास, अधिक मास व अनेक पर्वणीनिमित्त या ग्रंथांची सामुदायिक पारायणे होत असतात. सर्वप्रथम प्रारंभिक गणेशादींना वंदना करून आपल्या देवांची पूजा करावी व नंतर संकल्प करावा.
संकल्प मराठीमध्ये जर थोडक्यात करायचा झाला तर आपण असं करू शकतो की मी आज अमुक महिन्यातील अमुक पक्षातील अमुक तिथीला अमुक वारी अमुक गोष्टीच्या प्राप्तीसाठी मला माझ्या कुटुंबाला सुख, शांती, समाधान, आरोग्य, आयुष्य लाभावे म्हणून भगवान श्री शंकराच्या प्रीतीसाठी या शिवलीलामृत ग्रंथाचे सात दिवसात पारायण करीत आहे. ते भगवान शंकराने पूर्ण करून घ्यावे. असा शंक संकल्प केल्यानंतर ग्रंथाची पंचोपचार पूजा म्हणजेच गंध, फूल, धूप, दीप, नैवेद्याने पूजा करावी. पूजा करताना शिवलिंगाला, फोटोला किंवा ग्रंथाला बिल्वदल म्हणजेच बेलपत्र आवर्जून वाहावे. संकल्प रोज करावयाची गरज नाही. रोज पोथी वाचन झाल्यावर पोथीला फुले वाहून आरती करावी. पारायणासंबंधी काही प्रमुख नियम जाणून घेऊया. ग्रंथवाचन करताना धुतवस्त्र नेसावे. सर्व जाती जमातींतील स्त्री पुरुष या ग्रंथाचे पारायण करू शकतात. त्यांना त्यांनी पावित्र्याचे नियम पाळावेत. रोज धुतलेली सुती वस्त्र, साडी इत्यादी भारतीय वेशात पारायण करावे. वाचन सुस्पष्ट सुवाच्य आवाजात करावे. मनातल्या मनात वाचू नये. वाचन पूर्ण होईपर्यंत कोणाशीही बोलू नये. पारायण सुरू असताना देवापुढे दिवा सतत तेवत ठेवावा. साप्ताहिक पारायण काळात सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण, मद्य मद्य मांस यांना स्पर्श करू नये. रोज शंकराची आरती करावी. सतत शिवस्मरण करावे. सकाळी किंवा संध्याकाळी शिवमंत्राचा एक माळ जप करावा. नेहमी शुभचिंतन करावे. काम क्रोधाच्या आहारी जाऊ नये. समाप्तीच्या दिवशी महानैवेद्य करावा. त्यात शक्य तर पुरणपोळी व दही भात असावा. पोथी वाचन सकाळी दुपारचे बारा वाजण्यापूर्वी करावे. महत्त्वाची गोष्ट ही आहे की परमेश्वर फक्त भावभक्तीचा भुकेलेला आहे. साधकाची दृढ श्रद्धा, अनन्य भक्ती हीच महत्त्वाची असते. पारायणानंतर किमान पाच नव्या पोथ्या शिवभक्तांना दान दान द्याव्यात. श्री शिवलीलामृत ग्रंथ म्हणजे एक महामंत्रच आहे. या ग्रंथाचे संपूर्ण पारायणाने जीवन सफल होते, तसेच संकट निरसन होते. श्रावण महिन्यामध्ये करण्यात येणाऱ्या या ग्रंथाच्या पारायणाचे अनन्यसाधारण असे फलप्राप्ती साधकास होते व जीवनात सुख, शांती व समृद्धता येते. हे पारायण का करावे या संबंधित यापूर्वी एक व्हिडिओ मी बनवून शेअर केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच पहा. त्यामध्ये फलप्राप्तीबद्दल सविस्तर माहिती सांगण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे सर्वांनी या ग्रंथाचे पारायण करावे.
व आपले मनुष्य जीवन सार्थक करावे. विविध अध्यायाबद्दल असलेल्या फलप्राप्तींचा व्हिडिओचं लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लिंक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झालेली सेवा स्वामी चरणी, श्री महादेवाच्या चरणी अर्पण करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. शिवशंभो हर हर महादेव.